महाराजांना मुजरा करा. बघा किती गुड गर्ल आहे. स्वामिनीला आवडते का बघू तिची. छान झालं. हाय, हॅलो, नमस्कार. कशा आहात माझ्या यूट्यूब फॅमिली? मजेत ना? मजेतच असायला हवं. मी Shital आपल्या चॅनलमध्ये तुमचं खूप खूप स्वागत करते. तर सकाळी माझाही नाश्ता झालेला आहे आणि स्वामिनीला एक खाऊ घातलेला आहे मी. आता तिच्या म्हणजे मी तिला एकच्या आत मी दोन वेळा तिला खाऊ घालत असते आणि तिला झोपवत असते. तर तिचं सकाळी मी तिला सकाळी नाश्त्याला नाचणी बनवली होती, तिला मी ती खाऊ घातली आणि ह्यांना पण पोहे बनवले होते मी. त्यांनी आणि मी पोहे खाल्लो आणि हिला नाचणी बनवली, तिला ते खाऊ घातले मी. आणि तिला एकच्या आत मी दोन वेळा खाऊ घालते म्हणून मी तिला राईस बनवणार आहे, जे की त्याच्यात छान असं कांदा टमॅटो टाकून तिला मी खाऊ वगैरे घालते. तर व्हिडिओ तुम्ही कंटिन्यू करा आणि मी म्हणजे व्हॉइस ओव्हर देत नाही, असंच बनवणार आहे व्हिडिओ. आणि तुम्हाला कसा वाटतो ना नक्की मला कमेंट करून सांगा. आणि मला तुमचे कमेंट्स यायला लागले ना तर मलाही व्हिडिओ बनवायला आवडेल आणि छान वाटेल की आपल्याला कोणीतरी सांगत आहे की हे असं करू नको किंवा ते तसं कर. मला आवडेल, खरंच आवडेल. आणि माझी यूट्यूब फॅमिली मला सपोर्ट करते, त्याच्यासाठी पण मला छान वाटेल. तर तुम्ही माझ्या व्हिडिओला कमेंट्स करत जावा बघितलं की. आणि असेच मी छान छान व्हिडिओ घेऊन येत जाईन तुमच्यासाठी रोज. कर ना, आ कर ना, खायचं आहे ना, खायचं आहे की नाही? तिला ना खायचं नाही, तिचा ड्रामा बघ ना कसं करते. ती आजारी पडल्यापासून ना खातच नाही काही. धर हे, आ कर, आ कर, खा ना स्वामिनी, खा ना. अगं खायचं नाही तुला, जेवायचं नाही, ते तसं बघू नको. जेवायचं नाही आ स्वामिनी? अगं जेव की ग, तिला जेवायचंच नाही. स्वामिनी, स्वामिनी, हाय बोल. हाय, कशात माझी यूट्यूब फॅमिली? म्हण, असं म्हण, श्री स्वामी समर्थ म्हण. श्री बघा मुजरा म्हणा, श्री स्वामी समर्थ. मुजरा करा महाराजांना, महाराजांना मुजरा करा. बघा किती गुड गर्ल आहे, महाराजांना मुजरा करते है ना, गुड गर्ल. मुजरा करायचं महाराजांना. अरे बापरे, मुजरा करायचं. बघा किती गुड गर्ल आहे माझी स्वामिनी. श्री स्वामी समर्थ म्हणा, श्री स्वामी समर्थ म्हणा स्वामिनी.
गुडगल आहे माझी स्वामिनी, महाराजांना मुजरा करते, हो की नाही? रोज रोज गुण करते ना, ते मला बघून खरंच खूप आनंद होतोय. लय म्हणजे ती इतकी हुशार आहे ना, तरी असं माझी स्वामिनी रोज गुण करते. म्हणजे ते असं तिला समजायला लागले ना, तर ते बघून बघून खूप आनंद होतो. आता बघितलं असेल तुम्ही, ती महाराजांना मुजरा कसं करते. म्हणजे मी रोज करते ना महाराजांना मुजरा, तर ती बघत असते रोज. ते मला बघून बघून शिकते आणि मला असं बघितलं ना पहिल्यांदाच खरंच खूप आनंद होतोय. आपलं लेकरू असं चांगल्या चांगल्या गोष्टी जर शिकत असेल ना, एक आईला खरंच खूप आनंद होतो. स्वामिनी, काय खेळतेस ग? आता इथं स्वामिनीची माझी झोप झालेली आहे. आता मी तिला खायला बनवणार आहे डोसा, रव्याचा डोसा छान असा. 4 वाजलेले आहेत, 4 वाजले. काय जेवायचं, पाणी प्यायचं? तर आता मी कपडे धुवून घेतले. तिनं झोपली ना, मी पटपट कपडे वगैरे धुतले. 2 बकेट कपडे होते, ते सगळे धुवून घेतले मी. आणि इथं आता मी तिच्यासाठी रव्याचा डोसा करणार आहे छान असा. तर दहीत मी भिजू घातलेला आहे, तुम्हाला दाखवते. वर ठेवले तर त्यांच्याकडून आले की काढून घेते, कारण ही ते स्टँड घेते आणि पाडते, त्याच्यामुळे ते म्हटले की वरच ठेवते. त्यांनी आले की घ्यायचं होतं मला खायला. असं आता थोडंसं ह्याला पातळ करते. छान असं मुरलंय, म्हणजे मी 2 तास भिजायला ठेवलं होतं. ही झोपली ना पटकीने मी हे भिजू घातलं. तर हिला छान असं मी बनवते. आता ह्याच्यात मी टाकणार आहे गाजर आणि जिरे, छान असं टाकून, मीठ टाकून असं पातळ बनवते आणि डोसा बनवून घेते. तर पुढे सांगा. कॅरेट कॅरेट कॅरेट, हां कॅरेट. हां, कशा गप्पा मारते काय? हां, हे काय आहे? कॅरेट. हां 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 हां, कॅरेट कॅरेट. काय आहे? गाजर गाजर कॅरेट. हा काय? हा ते म्हणते आता घेऊन थांब असं म्हणते ते मला, त्याच्यामुळे मला असंच करायला लागणार आहे.
छान झालं असं सॉफ्ट झालं आणि सॉफ्ट. स्वामिनीला आवडते का बघू, तिचे रिॲक्शन बघू कसे करते. ते छान झाले का म्हणते का बघू. छान झाले का? छान झाले का? छान झाले? हो, छान झाले बघा, रिॲक्शन छान झाले. Thank you, thank you. आवडलं तिला. असं मी काही केलं ना तर तिला खरंच खूप आवडतं, आवडीने खाते ती. तर सगळं काम आवरून झालेलं आहे, भांडीही घासले, छान असं भांडी वगैरे घासलेलं आहे आणि आता स्वयंपाकाला बनवणार आहे. तर आज काही स्वयंपाकाला मी स्वामिनीसाठी भाकरी बनवणार आहे आणि स्वामिनीला दूध आणि भाकरी खाऊ घालणार आहे. आणि इथे बघू शकता माझी स्वामिनी बसायला इथं खुर्ची घेऊन आले, कसं वडत वडत घेऊन आले बघा. काय काय भाकरी बनवून झालेला आहे. हे स्वामिनीचा खेळ, सगळं पीठ घेऊन हाताला. पिठावर स्वामिनी, स्वामिनी, तिला आता तिचं जेवण वगैरे झालेलं आहे आणि आता तिला मी झोपवते, कारण ती दिवसातून एकदाच झोपते, त्याच्यामुळं तिला आता झोप आलेली आहे. आता वाजलेले आहेत 9, म्हणजे 8:45 झालेले आहेत. तुम्हाला दिसत आहे 8:45 झालेले आहे. तर आता तिला झोप आलेली आहे. बघते, प्रयत्न करते, झोपली तर ठीक. तर असा होता आजचा दिवस. कसा वाटला नक्की कमेंट करून सांगा. आणि हो, मला तुमचे कमेंट्स येत राहतील तर मलाही छान वाटेल. नक्की व्हिडिओ आवडला तर एक कमेंट आणि लाईक करायला विसरू नका. भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये. बाय, गुड नाईट, शुभरात्री. बाय कर ग स्वामिनी, बाय कर. Bye, good night.